नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यामध्ये जबरदस्त शीतयुद्ध सुरू आहे अशा प्रकारच्या चर्चा सध्या रंगल्या आहेत. प्रत्यक्षात हे शीतयुद्ध नाही आहे, मंत्रालयाची एक संस्कृती आहे, प्रशासनाची एक संस्कृती आहे आणि ही संस्कृती बदलण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री Devendra Fadnavis करतायत. भाजपला जर 2029च्या विधानसभा निवडणुकांमध्ये जर स्वबळावर सत्ता हवी आहे तर ही संस्कृती बदलण्याची गरज आहे आणि तेच काम Devendra Fadnavis करतायत. आणि या सांस्कृतिक बदलाचे झटके काही जणांना बसतायत, कदाचित त्यामध्ये Eknath शिंदेसुद्धा आहेत. एखाद्या करड्या शिस्तीच्या हेडमास्टरसारखी फडणवीसांनी हाती छडी घेतलेली दिसते. अनेक लोकप्रतिनिधींच्या सुरक्षेमध्ये कपात करण्यात आलेली आहे, मंत्र्यांच्या स्टाफमध्ये कपात करण्यात आलेली आहे. अनेक अव्यवहार्य, अनेक अवाजवी टेंडर आणि कंत्राटं रद्द करण्याचा धडाका फडणवीसांनी लावलेला आहे. जेव्हा या शीतयुद्धाच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांनी Eknath Shinde यांना सवाल विचारला तेव्हा Eknath Shinde यांनी सुंदर उत्तर दिलं. ते म्हणाले, कोणतंही शीतयुद्ध नाही आहे, सगळं काही थंडा थंड आणि कुलकुल आहे. आम्ही सगळे एकत्र आहोत आणि आम्ही सगळे जनतेसाठी काम करतो आहोत. Eknath Shinde अत्यंत स्पष्टपणे बोललेले आहेत, परंतु त्यानंतर सुद्धा या शीतयुद्धाची चर्चा बंद होताना दिसत नाही आहे. रोज नव्या बातम्या येत आहेत. गृहनिर्माण विभागाचा जालन्यातील 900 कोटी रुपये किमतीचा एक महाप्रकल्प मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या रडारवर आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी या प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात होतं, Uddhav Thackeray मुख्यमंत्री होते, तेव्हा त्यांनी हा प्रकल्प रद्द केला होता. परंतु Eknath Shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी या प्रकल्पाचं पुनरुज्जीवन केलं, हा प्रकल्प पुन्हा एकदा सुरू केला. जालन्यातील खरपुडी गावी सिडको या प्रकल्पाची निर्मिती करते. या प्रकल्पाचा एकूण जो खर्च आहे तो खर्च सुमारे 900 कोटी इतका प्रचंड आहे. ठाकरे गटातील एक माजी आमदार संतोष सांबरे यांनी या प्रकल्पाच्या विरोधात सगळ्यात आधी आवाज उठवला होता. त्यांनी म्हटलं होतं की हा प्रकल्प अव्यवहार्य आहे आणि त्यांनी सांगितलं की ही सरकारी खजिन्याची लूट आहे आणि ही लूट 900 कोटी इतकी प्रचंड आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या तक्रारीची दखल घेतली आणि या तक्रारीच्या आधारावरच या संपूर्ण प्रकल्पाची चौकशी करण्याचे आदेश दिले. मुख्यमंत्र्यांच्या रडारवर आलेला हा एकमेव प्रकल्प नाही आहे. गेल्या वर्षी मुंबई महानगरपालिकेने झोपडपट्ट्यांच्या साफसफाईसाठी 1400 कोटी रुपयाचं कंत्राट दिलं होतं. या कंत्राटामध्ये बरीच कामं समाविष्ट होती. झोपडपट्ट्यांमधला कचरा उचलणं, तिथल्या नाल्यांची सफाई करणं, तिथल्या शौचालयांची दुरुस्ती करणं, देखभाल करणं, त्यांची सफाई करणं आणि या भागातले जे रस्ते आहेत त्या रस्त्यांची सुद्धा सफाई करणं. 4 वर्षांसाठी कंत्राट होतं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं सरकार सत्तेवर आल्यानंतर त्यांनी मुंबई महानगरपालिकेने दिलेलं हे कंत्राट रद्द केलेलं आहे.
जिथे जिथे ठोस मुद्द्यांच्या आधारावर करण्यात आलेल्या तक्रारी आहेत, जिथे जिथे संशयास्पद व्यवहार दिसतोय, अशी सगळी कंत्राटं, अशा सगळ्या निविदा रद्द करण्याचा धडाका मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी लावलेला आहे. आणि हे काय पहिल्यांदा होताना दिसत नाही आहे. हा मुख्यमंत्र्यांचा विशेष अधिकार आहे. जेव्हा Eknath Shinde मुख्यमंत्री होते तेव्हा उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणजे तत्कालीन उपमुख्यमंत्री, त्यांनी घेतलेले अनेक निर्णय Eknath Shinde यांनी परस्पर रद्द केले होते आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी याबद्दल कधी अवाक्षरसुद्धा काढलं नाही, कारण हा मुख्यमंत्र्यांचा विशेष अधिकार आहे. Devendra Fadnavis यांनी त्या काळामध्ये हा विशेष अधिकार मान्य केला होता. Eknath Shinde यांना सुद्धा आता तेच करण्याची गरज आहे. Devendra Fadnavis यांनी 6 डिसेंबर रोजी राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. म्हणजे जवळजवळ 2.5 महिन्यांचा काळ त्यानंतर उलटून गेलेला आहे. तरीसुद्धा मंत्रालयामध्ये OSDंची नियुक्ती, खाजगी सचिवांची नियुक्ती हे सगळे मुद्दे रेंगाळलेले दिसतात आणि ते रेंगाळण्याचं ठोस कारण आहे. मंत्रालयामध्ये अनेक OSD असे आहेत, अनेक खाजगी सचिव असे आहेत, अनेक टेलिफोन ऑपरेटर असे आहेत जे एकाच मंत्रालयामध्ये वर्षानुवर्ष तळ ठोकून बसलेले आहेत. त्यांना कोणी तिथून हलवत नाही, त्यांना तिथून हलावंसं वाटत नाही. वर्षानुवर्ष ही मंडळी तिथेच काम करताना दिसतात आणि या मंडळींचं एक जबरदस्त नेटवर्क तयार झालेलं आहे, एक मधमाशांचं पोळं तयार झालेलं आहे आणि या मधमाशांच्या पोळ्यामध्ये एक राणीमाशीसुद्धा आहे जी या सगळ्या मधमाशांना हलवण्याचं काम करते, त्यांना कामाला लावत असते. मंत्रालयातल्या ज्या फायली आहेत त्या यांच्याच इशाऱ्याने हलत असतात, यांच्याच इशाऱ्याने अनेक कामं मार्गी लागत असतात. आणि हे मधमाशांचं जे पोळं आहे, ही जी राणीमाशी आहे, त्याचा बंदोबस्त करणं अत्यंत गरजेचं होतं आणि Devendra Fadnavis सध्या तेच काम करतायत. कारण हे काम जोपर्यंत होत नाही, ही फळी जोपर्यंत मोडून काढली जात नाही तोपर्यंत मंत्रालय सर्वसामान्य जनतेसाठी हलतंय असं चित्र निर्माण होणं अशक्यच होतं. कारण दलाल पैशासाठी काम करतात आणि सर्वसामान्य माणसाकडे, सर्वसामान्य जनतेकडे पैसे नसतात, त्यांच्याकडे फक्त समस्या असतात. त्या समस्या घेऊन ही मंडळी मंत्रालयात येत असतात, असे येत असतात की जेणेकरून हे जे अधिकारी आहेत, हे जे OSD आहेत, खाजगी सचिव आहेत, ते आपलं काम करतील. परंतु या OSD खाजगी सचिवांची जी परिस्थिती आहे ती सार्वजनिक टेलिफोन बूथसारखी झालेली आहे. जोपर्यंत 1 रुपयाचं नाणं आत जात नाही तोपर्यंत या लोकांना काही ऐकूच येत नाही. मुख्यमंत्री या मंडळींवर नाखूश जरी असली तरी काही मंत्री मात्र या सगळ्या अनुभवी मंडळींवर प्रचंड खुश आहेत. त्यांना ही सगळी मंडळी हवी हवीशी वाटतात, कारण त्यांचा अनुभव त्यांना हवा आहे, त्यांचं मार्गदर्शन त्यांना हवं आहे. कारण पैसे कमवण्यासाठी या दलालांची मंत्रालयामध्ये प्रचंड आवश्यकता असते आणि त्याच्यामुळे हे सगळं प्रकरण आपल्याला रखडलेलं दिसतं. जे OSD आणि खाजगी सचिव यांच्या बाबतीत घडतं आहे तेच सुरक्षा व्यवस्थेबद्दलसुद्धा मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या काळामध्ये घडत होतं. प्रचंड गोंधळ निर्माण झालेला होता. अशी परिस्थिती होती की राज्यामध्ये अनेक माजी नगरसेवक, माजी आमदारांना सुरक्षा होती. काही आमदारांना तर इतकी सुरक्षा होती की आज Mahayuti सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्यांना तितकी सुरक्षा नसेल. म्हणजे आगे पीछे हमारी सरकार, म्हणजे आमदारांच्या मागे पोलिसांचा इतका गराड असायचा की यांना भीती नेमकी कोणापासून आहे असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडावा.
तेव्हा परिस्थिती वेगळी होती. हे सगळे जे आमदार होते ते शिवसेनेतून फुटले होते, कदाचित त्यांना सुरक्षेची गरज असावी, परंतु आता ही परिस्थिती बदललेली आहे. त्यामुळे आमदारांच्या बाजूला इतके पोलीस, हे जे किळसवाणं चित्र आहे, हे चित्र बदलण्याची गरज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना वाटली तर ते चुकीचं म्हणता येणार नाही. गेल्या सरकारच्या काळामध्ये ठाण्यातल्या एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने अशी कैफियत मांडली होती की आमच्याकडे परिस्थिती अशी आहे की माजी नगरसेवकाला सुद्धा सुरक्षा आहे, माजी आमदाराला सुद्धा सुरक्षा आहे आणि सगळ्यांना इतकी सुरक्षा पुरवल्यामुळे आमची परिस्थिती अशी आहे की आम्हाला कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीसच नाही आहेत. आणि ही परिस्थिती फक्त ठाण्यात नव्हती, ही परिस्थिती राज्यभरामध्ये होती. हे चित्र अत्यंत संतापजनक होतं, म्हणून ते चित्र बदलण्याची गरज होती. आजी माजी लोकप्रतिनिधींच्या सुरक्षेची ही जी काही हौस पुरवण्यात येत होती ती नाईलाजातून पुरवण्यात येत होती असं आपण म्हणू शकू, कारण Eknath Shinde यांच्यासोबत शिवसेनेतले 40 आमदार आले होते. त्यांना शांत ठेवणं, त्यांना आनंदी ठेवणं गरजेचं होतं आणि हे तेव्हाच शक्य होतं जेव्हा Eknath Shinde त्यांचे हट्ट पुरवतील, त्यांचे लाड पुरवतील आणि त्यातूनच हे सगळे फाजील लाड त्या काळामध्ये करण्यात आले होते. आता तसे लाड करण्याची काही गरज नाही आहे आणि त्याच्यामुळे Devendra Fadnavis यांनी या सुरक्षेमध्ये प्रचंड मोठी कपात केलेली आहे आणि जे माजी आहेत त्यांची सगळी सुरक्षा रद्द करण्यात आलेली आहे. काही जणांना फडणवीस यांचं धोरण अत्यंत कठोर वाटतंय, परंतु हा कठोरपणा गरजेचा आहे. फडणवीस यांना कदाचित 300% बदल करून नंतर तो 100% आणायचा असेल, म्हणजे आधी प्रचंड कसून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं सैल करत न्यायचं, म्हणजे लोकांनासुद्धा वाटेल आणि ज्यांच्या संदर्भात हा विषय आहे त्यांना असं वाटेल की हा फडणवीस आता थोडेसे नरमले आहेत, त्यांनी थोडंसं सैल सोडलेलं आहे. फडणवीसांचा हा प्रयत्न अत्यंत आवश्यक आहे, कारण मंत्र्यांना अतिरिक्त स्टाफ किंवा लोकप्रतिनिधींना सुरक्षा ही करदात्याच्या पैशाची उधळपट्टी आहे आणि ही उधळपट्टी अनेकदा किळसवाणी वाटण्याइतकी वाढली होती. त्याच्यावर चाप लावणं गरजेचं होतं आणि फडणवीस नेमकं तेच करतायत. त्यामुळे याच्यातून काही लोकांचे अहंकार दुखावले जाणं अत्यंत स्वाभाविक आहे आणि त्याच्यातून काही लोकांना झटके मिळणं हे सुद्धा स्वाभाविक आहे. परंतु हे शीतयुद्ध वगैरे काही नाही आहे, एक नवी संस्कृती महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचा फडणवीस प्रयत्न करतायत. अर्थात हे प्रयत्न अधिक जोरदार झाले पाहिजे अशी जनतेची अपेक्षा आहे, परंतु किमान ते प्रयत्न सुरू झालेले आहेत, त्यामुळे या प्रयत्नांचं कौतुक करायला हवं. हे शीतयुद्ध वगैरे काही नसून संस्कृतीमध्ये बदल होतो आहे आणि एक संस्कृती बदलून जेव्हा दुसरी संस्कृती येते तेव्हा त्याचे झटके काही लोकांना निश्चितपणे बसत असतात. तुर्तास या चर्चेला पूर्णविराम देतोय. या सगळ्या घडामोडींबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. हा व्हिडिओ करताना माझ्यासोबत होते videographer Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video like करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.